चला चला इकडं, चला इकडं. राम राम.
अरे वा वा वा, खेळाच घेऊन आला काय?
पोरांना नको माहिती.
बाजार बाजार
तेवढ्याला विचारा. इकडे बघा ना, आपल्याला घ्यायचं किती घ्यायचं? दोन दोन घ्यायचे आपल्याला. किती घ्यायचे? दहा द्यायचे, दहा द्यायचे, दहा द्यायचे, दोन घ्यायचे आपल्याला.
एक
हा, दोन तेवढे दोन घ्यायचे, दोन चांगले आहेत, हे दोन चांगले चांगले आहेत. आता पैसे मी देतोय वीस रुपये, त्यांच्याकडून किती माघार घ्यायचं तुम्ही बघायचं. दहा रुपये त्यांनी दोन दिले. ते ते तुम्ही सांगायचं त्यांना माघार किती घ्यायचं, दहा रुपये झाले. तुम्ही
एक किलो तुमच्या गाडीत नाही ते तुमच्या शेतात
गाडीत गाडीत.
तुमचे नाव काय?
सागर.
तुम्ही शेतकरी आहात का?
व्यापारी, व्यापारी.
तुम्ही किती दिवसापासून व्यवसाय करता?
आता चांगलं दहा दहा पंधरा वर्ष झाली.
मोठे म्हण, मोठे म्हण की, मोठे म्हण की, मोठे म्हण ना, मोठे बोल.
दहा वीस वर्ष झाला आम्ही व्यापारच करतो.
किती घ्यायच्यात आपल्याला? दोन किलो घ्यायच्यात.
किती पाहिजे तुम्हाला?
काढा ना तुम्ही, चाल तुम्ही काढा की.
तुम्ही काढा ना.
हां.
दोन किलो करायचे का? दोन किलो शंभर रुपये.
किती रुपये द्यायचं माझ्याचा पैसे तुम्ही द्यायचं आणि तुम्ही माघार घ्यायचं पैसे त्यांच्याकडून सुट्ट मी देणार. हं, नाही असू दे. हां, किती द्यायचं त्यांना विचार, किती द्यायचं?
किती
शंभर रुपये.
कमी करा.
सर
पन्नास कमी करा की आधी. आधी कमी दहाला द्या की.
ते पैसे हो का?
दहाला द्या की, दहाला द्या की. दहाला द्या. तीन तीनच आणताय एका गट्ट्यात. चार चार असतात. चार असतात.
हं, कितीला बघा विचारा, पैसे द्या दहा रुपये.
आम्ही व्यवसाय दहा बारा वर्ष झाली.
अं, तुम- तुम्ही शेतकरी आहे का?
व्यापारी.
तुम्ही औषध मारता का?
व्यापारी आहेत ती, दुसरी कोण आणते ती.
वांगी किती रुपये किलो आहेत?
शंभर रुपये किलो.
तुला किती पाहिजेत?
पावशेर पावशेर.
तीस रुपये पाव, पन्नास चार.
पावशेर किती आहे?
तीस रुपये.
तुम्ही शेतातून आणता का?
शेतकरी आहे स्वतःचे.
पेंड एक पेंड किती रुपयाला आहे?
एक पेंडी दहा रुपये.
तुम्ही किती वर्ष झाले करताय?
वीस वर्ष झाली.
आता
आता उन्हाळा संपल्यामुळे, पाऊस पडल्यामुळे स्वस्त झाली.
एक पेंड किती रुपयाला?
एक दहा रुपये.
बोलू दे, बोलू द्या.
छोटी छोटी द्या.
चिट्टी चिट्टी
तुम्ही काढा ना, तुम्ही बी काढा, तुम्ही काढा बाळवान.
तुम्ही काढा.
हां, आणि बघा ते पावशेरचं माप आहे का बघा तिथं. पावशेरचं माप आहे बघा बाळवान तिथं. पावशेरचं माप आहे का पण? तर त्यांना कळू द्या हो. आहे का पावशेरचं माप?
लय नाही आला.
बघा बघा ते खाली बघा ना तुम्ही, जास्त आहे का कमी आहे ती बघ कळलं पाहिजे की.
बस बस.